हा डॉक्टर हॅलो हा बोला तुमच्याशी काल बोलणं झालं काय बोलणं झालं सर तुम्ही विसरून जाता ते नाही का काल माझ्या तुमच्याशी काय झालं तुमच्या मिस्टरांना माझ्या मिस्टरांचा प्रॉब्लेम आहे खूप मोठा येतो कुठे सॉल्व्ह झालेला आहे म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम काय ते सांगा हा तेच सांगते म्हणजे तुमच्याकडे सॉल्व्ह होणार आहे भरपूर जणांनी सांगितलेलं आहे मला आओ, मी खूप लोकांना बरं करतो हो आणि तुमची माझी तशी भेट झाली होती बघा तुम्हाला सांगितलं होतं म्हणजे आम्हाला होत नाही अच्छा अच्छा मूल बाळ होत नाही काय हा पण देत नाही ना मला लक्षच देत नाही घरामध्ये अच्छा अच्छा येतो खातो झोपतो येतो खातो झोपतो काम नाही धंदा नाही काहीच नाही अहो मी तुम्हाला सांगू का हा बोला ना तुमचा नवरा आहे ना कमजोर झालाय कमजोर हा ते तर म्हणजे त्यांच्या अंगात एलर्जीच राहिलेली एनर्जी नाहीये अजक लक्षात काम करा बोला ना मी तुम्हाला आहे ना एक पॉवरची गोळी लिहून देतो हा तुम्ही मेडिकल मध्ये जाऊन ती घ्या आणि तुमच्या नवऱ्याला द्या पण डॉक्टर फरक पडेल का त्याच्यानी मग तुमच्या नवऱ्याला एनर्जी आली हा तर मग तुम्हाला मूल होईल तुमच्याशी प्रेम करेल रोमांस करेल ना तो समजलं का पॉवर पाहिजे त्यांना मग तेच गोळीनी फरक पडेल का ती गोळी भेटेल का हो आता मेडिकल पुढे गेलय फरक पडतो फर माणसामध्ये ताकद येते पण मग त्यांना काही साईड इफेक्ट नाही होणार ना नाही नाही साईड इफेक्ट काहीच नाही होणार शरीराला किंवा काही असं नाही नाही जास्त गोळ्या नाही घ्यायच्या नाही जेवढंच येतील तुम्ही तेवढंच घेऊ एकाच गोळी द्यायची एका टायमाला चालेल मग मग तुम्ही आता ते मला पटकन पाठवा मी पटकन मेडिकल मधून ती गोळी घेऊन येते हो हो चालेल माझ्या मिस्टर देते पाठवतो हो पाठवतो हा घाबरू नका होईल होईल सगळं व्यवस्थित चाल डॉक्टरचा फरक पडल का कारण असं खूप दवाखाने केलेले आहेत आतापर्यंत फरक तर नाही जाणवलं कुठं बघू आता एवढं ठिकाणी गेलेले मग इथं एक तर उपाय करून बघते चला आता काय कस पटकन काहीच काम नाही करत आल्यावर करते ते पण बाहेर गेलेले डॉक्टर बोलले ती गोळी घेऊनच येते आणि ते देऊन टाकते अरे देवा लग्न झालं दहा वर्ष झाली पण शरीरात पाहिजे तशी ताकद नाही बायको खुश राहत नाही तिला मूल होत नाही देवा देवा काय केलं तू हा असं कसं माझं शरीर पोखरून टाकलं कमजोर करून टाकलं किती इलाज केले काय काय केलं काही म्हणता काही गुण आला नाही ही बायको कुठे गेली काय माहिती बायको काय आले आले आहे का घरात तू मी घरातच इतक्यात आले इतक्यात आली का हा बाहेर गेले होते कुठं बावडायला गेले होते कुठंच नाही गेलो आपल्याच कामासाठी गेले होते आपल्या कामाला आपल्या कामाला म्हणजे आपल्या दोघांच्या कामासाठीच गेले होते हो ना तुम्हाला ऐकून येईल खूप मोठा खूप मोठा आनंद होईल खूप मोठा आनंद होईल मग ऐकव होतो का पाहू होईल ना मी गेल ते डॉक्टरांकडे कोणत्या डॉक्टर कडे आपले नागतोडे नागतोडे तोडला का तुझं नागर दोघांच तुटत काय म्हणजे नाक हे अरे तू काय नाक, नाक तोडायला डॉक्टरांकडे जाते ऐका मजाक झाली ती बाजूला मी डॉक्टरांकडे गेल ते नागतोड्यांकडे बोल तुमच्या मिस्टरांना घेऊन या म्हटलं आता ते बाहेर गेले थोडस मी आपल्या गोष्टी सांगितल्या माझे हा ऐका ना तुमच्या गोष्टी मी त्यांना सांगितल्या सगळ्या पर्सनल त्याच्यासाठीच लोक त्यांच्याकडे भरपूर लोक जात बोले तुमचे मिस्टर नाही आले तरी चालेल काही गोळ्या मेडिसिन तुम्हाला मी त्या देतो तुम्ही त्या तुमच्या मिस्टर द्या लगेच तुम्हाला फरक जाणव बापरे हा कोणत्या गोळ्या ह्या गोळ्या मी आणलेल्या आहेत त्यांनी मात्र व्हॉट्सअपला पाठवेल होत्या तुम्ही आता काय करा याच्यात पटकन एक गोळी घ्या तुम्हाला लगेच शरीरात वाटेल काहीतरी हो का हा मग मला आवाज द्या म्हणजे या गोळीने ताकद देते का ताकद येईल मूल होईल आपल्याला काय बोलतो तुमच्या शरीरात एलर्जी वाढल म्हणजे तुम्हाला आता असं थकवा जाण्याचा येऊन तुम्ही जसे पडायचे ते तुम्हाला काहीच वाटणार नाही त्याच्याने म्हणजे अशी कोणती गोळी पावरची गोळी ती पावरची हा अरे बापरे म्हणजे तुमच्या शरीरात पावर येणार तुमच्या शरीरात पावर येणार आहे हो का हा मग तुम्हाला जाणवलं की तुम्हाला आवाज द्या मी तो बंद काम आवरते मग रोमांस करते मग रोमांस करू त्याच्याने रोमांस होईल आपल्याला हा मग मोल होईल आलं लक्षात जा जा फटक पाणी हो चला बाबा माझी बायको तर लय हुशार निघाली हा डॉक्टरांना भेटून पावरची गोळी आणली चला ही गोळी घेऊन पाहू नाही भारी काम होऊन जाईल पटकन पटकन गोळी घ्या कसं काय आलं की तुझ्या डोक्यात वाया सांगायच्या मला त्यांच्याकडे जायचं डॉक्टरांकड ना, ना बोलल पण मग करा ते करावं लागतं ना लोक आवड ठेवताना त्याच्यासाठी मग मी डायरेक्ट गेलो त्यांच्याकडे बोललो तर मग त्यांनी मला सांगितलं अशा अशा गोष्टी कर मग ते घेऊन आले मी अरे बर ग्लास ठेवून आले हा शेवटचा उपाय करून पाहू पॉवरच्या गोळीचा झाला असं बरे अरे पा शरीरामध्ये काहीतरी बदल जाणवतो ताकद आल्यासारखं वाटतय अरे बाप रे हो पा अरे सीमा काय हो अरे इकडे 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 ए अगं खरंच फरक पडला ना पडला ना ताकद आल्यासारखं वाटत <laughs> मला वाटतच डॉक्टर इतका विश्वास आहे ना की तुम्हाला फरकच पडत अरे बाप एवढं मेडिकल पुढे गेले किती मेडिकल बघा पण म्हणजे आता वेगवेगळं बदलतच राहतं ना असं अरे बाप आता आहे ना मला रोमांस करायची खूप इच्छा झाली नाई झाली मला तर किती वर्षापासून ये पण आता तुमचं हेच नव्हतं होत ना ताकद येत नव्हती ताकद नव्हती तुम्ही कंटिन्यू झोपायचे मग आता रोमान्स करू लगेच चला लगेच इथंच करू इच नव्हतं मध्ये मोकळा चल चल अरे आज काय नवऱ्याने माझा जीवच घेतला आहे घामागुळ केलं माझ्या नवऱ्याने आज फरक पडला आहे ना, ना गोळीचा नवऱ्यामध्ये पावर आला नवऱ्याने मला दिला तो म्हणजे मजा झाली आज खूप रोमांस मारला मी भारी वाटला आज चला गोळीचा असर तर झाला नवऱ्यावर आता म्हणजे मूल होईल आम्हाला आता मला वाटतं की मूल होईल कारण नवऱ्याने आज इतकी मजाच मारली आहे बरं छान आहे चला डॉक्टरच्या एका सल्ल्यामुळं फायदा झालाय मला भारी वाटलं खूप दिवस टेन्शनमध्ये होतो दोघं जण माझ्यामुळं त्यांना त्यांच्यामुळं मला पण एका गोळीमुळे किती मोठा आनंद भेटलाय भारी आता आम्हाला मूल होईल चला चांगली गोष्ट आहे मूल तर होणार आहे ना